गोट्या, जाऊ दे, पण मा बायकोच्या हातची भाजी खाऊन पाहिली.
हो. अरे एक नंबरच भाजी बाबा, आई शपथ, स्वर्गात बी नाही अंधरणीवर बी खाल्ली नाही मी अशी मटणाची भाजी.
हं?
ती मंडळी करते बाबा, आई शपथ, काय करू बाया, आई शपथ.
काय हो?
याला असंच होत.
हा का, तुमचा शाळेतला मित्र आहे ना?
हा हा, शाळेतला मित्र आहे गोट्या.
हम्म, हम्म,
गोट्या पण बरा बिचारा गरीब आहे बरं का.
अहो गरीब म्हणजे काय सांगायचं आता, पण मग एकदम गरीब, कोणाला काय बोलणार नाही, काही नाही.
हा नाही, बरं झालं आला बिचारा.
हम्म.
आता आहे ना रातभर राहा, मी तुम्हाला आथरून टाकून देते.
हा वहिनी, एक काम करा, आम्हाला आहे ना रात्रभर राहू द्या, आम्हाला आतरून टाकून द्या, आम्हाला झोपू द्या आणि सकाळीच आमच्या घरी जाऊ द्या.
हा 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 बरं बरं, चालेल चालेल. हं.
शांते, टाक ना टापक्यान आथरून, एवढा टाइम लागतो का?
हा. भया, तुम्हाला लय झोप लागली काय?
झोप म्हणजे त्या मटणाच्या या नाही ना,
हा
हम्म.
सुस्ती आली.
हा ना.
हो.
बाई, तुम्ही किती वाट्या रसा पेले हो.
मग
अहो जाऊ दे लई मावती. अहो भाजी तशी झाली का रे गोट्या?
हा हा मग फुकून फुगून मारायची पाळी आली याला.
मग गोट्या,
हा ना.
हं.
हा या बाई, आता थांब, उशा दे.
हं.
हं, धरा.
हा दे दे.
ए, उषा, ए माझ्या बायकोचं नाव उषा आहे.
घ्या झोपून. मला बी ना लय झोप येऊ राहिली.
अरे ते नाही म्हणत, ही उशी ही उशी.
उशी मला वाटलं मला उशी कुठून आणायची, माझ्या बायको तर घरी आहे उशी.
धर झोप झोप झोप.
हं.
या बाय, साऱ्या रात या बाय, तू एक तर थोडीशी पियले नाही का, आणि मला जरा झोपू दे.
हा हा खरी बात आहे. हा हं.
मी झोपू का आता?
हा तू झोप
हं.
मला लय झोप येऊ राहिली.
पडू, हा मी पडतो, उलटा होऊन पडू का कसं पडू?
गोट्या, पड. हा पड पड पड.
आई आई गं.
आता मी झोपतो, तू झोपली काय?
हा, मी झोपते.
झोप.
ए बाबा झोपले.
थांब, मला शर्ट काढून ठेवू दे.
हम्म.
हं, शर्ट का.
गोट्या पोटभर द्यावला जाऊ दे,
भया, अहो तुमच्या या मित्रांनी चार भाकरी खाल्या.
जाऊ दे ग, बुकावलंच होत ते, काढू दे. पण चांगलं जेवण केलं या ना.
भया, लय पोटभर जेवला हो तुमचा मित्र, पण बिचारा गरीब आहे हो.
गरीब त्याच्या तोंडावरली माशी उठत नाही आज.
हा ना.
काय करते? थांब आता शर्ट तरी वर ठेवतो. लई जेवण झालं ताठून झोपत बा, उद्या पुन्हा देवटीवर जायचं. झोपला वाटतं गोट्या. बरं झालं, चाल.
जा कचेरी. झोपलाय आज का. शांती, अय शांती, शांती, उठ ना, उठ.
हं?
ऐक ना शांत, ते अंग सरक ना तू.
हं? तुम्हाला काही लाज वाटती का?
काय झालं?
तो पाहुणा आहे.
पाहुणा झोपलाय.
अहो झोपेले झोपेले तरी इकडं काही आपले एक तर बारीक घर आहे, काही कळतं का नाही?
अगं बारीक घर आहे, पण मग मला तू तुला तुझ्या जवळ झोपल्याशिवाय झोप नाही येत.
हे बाबाचं ना घरी दारी सारखंच राहतं, काही कळतं का नाही तुम्हाला? पाहुणे रावळे तर पाच जा.
पाहुणे नाही आता झोपलाय तो, तो काय थोडीशी घेईल त्याला. ऐक ना, मला ना शांती दमच निघाला.
या बाय, मी काहीच ऐकणार नाही हं. एक तर पाहुण्या रावळ्यांसमोर काही इज्जत घाली त्या का? तुमचा बालपणीचा मित्र आहे ना तो.
हाय जाऊ दे, झोपलाय तो. सरक ती अंग सरक.
अहो काही कळतं का नाही?
अगं
नाही नाही, तुम्ही पहिले तुम्ही तिकडं वा, मी इकडं झोपून नाही जाणार. उठा तुम्ही पहिले.
अगं ऐक ना, या बाई मला दम नाही निघणार, झोप तू ते अंग सरक, सरक ती अंग सरक ना, सरक.
बाय काय माणूस आहे
त्या बाई झोप येईल तू.
का? बसा हो, जा तुम्ही खाली झोपा.
ए
हो पाहुणा काय म्हणल, साऱ्या गावगाव करील ना, म्हणशील मा मित्र तो पिण्या त्याच्या घरी गेलो तर त्याला एवढा दम निघा ना, लगेच बायको जवळ गेला म्हणशील. हा
काय नाही, सगळ्यांना माहिती आहे नवरा बायकोचं काय चाल.
नवरा काय चालत म्हणजे पाहुणे रावळे काही कळत्या का नाही? हा एक दिवस दम निघा ना का तुम्हाला?
हा नको नको, तू सरक ग.
का बसा, जा बरं का तिकडे.
ऐक ना शांती, थोडी ती अंग तर सरक ना.
काय बाबा आहे बाई,
अगं सरक, जाऊ दे, सरक त्या.
हा.
थांबा ना.
आ,
शांत उठलं ते.
जा तिकडे.
आईला गोरत लय बा. झोपलाय झोपलाय. शांत, ते अंग सरक ना.
तुम्ही आले का परत?
हा झोपलाय तू, तू ग ते अंग सरक, सरक तू.
झोपला का तू?
हो झोपला म्हणजे गोरतोय, सरक तू.
बाबा मेले ग बाया. यायला बरं होतं बारा पिंपरीला काय आणलं काय माहिती बाबा इकडं. हं? भाऊ बरोबर
गोट्या का नाही उठला?
भाऊ एक काम कर बरं आता.
अ, पाहुणे तुम्हाला काही पाणी बिणी देऊ का?
हा पाणी बिनी काय पाणी बिनी प्यायच्या पेक्षा नाही राहिली आता.
हा.
का बरं?
पण तुमचं रात्रीपासून मी गोंधळ ऐकत होती. अरे काय पिनू तुमचा रात्रीपासून मी पाहतो गोंधळ यायला तुम्हाला घटकाभर बेदम नाही का ना का रे?
काय
अरे पाहुणा आला पहिले पाहुणा त्याचा काही उठकार बहिष्कार तुम्हाला कळतो का?
काय केलं मग आता? पाहुणा आला, एवढं खाल्लं पिलं, मग
तुम्हाला दम थोडा नाही का निघत का?
आम्ही काय केलं गोट्या?
ते आईला पलंग तोडायची फाळी आणली तुम्ही. मी जातो रे बाबा, एक काम करा, मी काय चुकी केली आणि तुमच्या दारात आलो आणि सारी रात्रभर मला ना झोपू नाही दिलं तुम्ही, सारी रात्रभर त्रास दिला मला.
अ, पाहुणे थोडा चहा पाणी घेऊन जा ना.
तुझा चहा बी नको भाऊ, तुझा पाणी बी नको, तुझं जेवण बी नको. आता एक काम कर, मला वायू वेशीला नेऊन सोड आणि मला ना त्या गाडीत बसून दे ना, तर मग एखादं गोड तरी आण. मी गोड्यावर बसून तरी बारबा पिंपरी निघून जातो.
ए गोट्या, अरे तुला करमलं नाही का काय इकडे?
हो अरे मी सोडायचे बाबा.
अरे पण करमलं नाही का?
अरे रात्रभर तुमचा एवढा गोंधळ ऐकून अरे बाप रे बाप रे बाप रे, मला मरायची पाळी आली भाऊ. डवळू का मी? मी माझ्या माझ्या घरी जातो बाबा. तुम्हाला पाहुणे समजेना आणि काही कोण आलं हे दारात तुम्हाला कळेना. तुम्हाला पाहुणचार करणं हे तुमचं कर्तव्यातच नाही, म्हणून मी माझं माझं घर आता वलाडतो आणि बाराबा पिंपरीला निघून जातो. जाऊ का?
जाय जाय, जाऊ दे यार, जाऊ दे.
चला बाबा, काय यांच्या दारात राहायचं हे चांगले माणसं नाही.
काय हो, उठा तुम्ही, उठा पहिले, इडं बसा.
आता काय काय म्हणती?
काय म्हणते काय? हा तुम्हाला एवढा दम नाही निघत का? हा तुमचा तो मित्र एवढ्या दिवसाने आला, आता साऱ्या गावात बोबाटा करी, तुम्ही म्हणा ना त्याला दिसत नाही, तो पाहत नाही, झोपलाय, सगळं पाहत होता तो.
हा ना, त्यांना पाहिलं ते म्हणलं रे.
हा पाहिलं म्हणजे तुमची चूक आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला मी म्हणले होते ना पाहुणे रावळे आले का दम काढीत चला म्हणून. हा
जाऊन दे, इडून पुढं पाहुण्याला बोलवायचंच नाही.
पाहुण्याला बोलायचं नाही, काय चुकी तुमची आहे. तुम्हाला काय एक दिवस दम निघत नव्हता काय? हा सारखे उठू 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 पळा त्या.
अगं नाही नाही ग, सवय लागली जो.
सवय लागली शांत.
सवय लागली शांता मला.
काय सवय लागली?
मग
हा, लोकांना का नवरे नाही का, का बायका नाही लोकांना?
आहे पण म्हणजे काय माहिती त्या पाहुण्याला एवढं पाहिलं बुवा, पण ते मला वाटतं झोपेल का तो तर जागाच होता.
मग जागा म्हणजे त्यांनी सगळे चाळे पाहिले तुमचे. आता सगळ्या लोकांना जाऊन सांगेल मित्रांना तुमच्या लहानपणीच्या, म्हणशी त्याला एवढा दम निघा ना बायको शिवाय. हा, तुम्हाला सांगते, मला आहे ना आता तुमच्यापाशी राहायचंच नाही बाई.
जाऊ दे आता.
तुमचा पांचटपणा काही जातच नाही. आता मी लय वैतागले खरंच. तुम्ही ना पाहुणा पाहिना रावळा पाहिना, पार इज्जत घालून टाकली सगळी.
शांती.
हा, मायाला गेले तिकडं तसंच लगेच बॉम्बा मारीत मा मागच येणार. आई असो बहीण असो त्यांच्या समोर लगेच येऊन बसणार जवळ.
ऐक ना शांता, एवढ्या पाळीला आई चुकलो.
नाही, मला नाही, मला नकोच आता, मला नाही राहायचं तुमच्यापाशी.
ए ऐक ना, चुकलो आता.
मी जातेच मग. या आथरुण गोळा करा तुम्ही, जाता मी चालले.
अग ऐक ऐक ऐक, आत्ता नाही असं वागणार.
काय नाही वागणार.
एवढ्या पाळीला मला माफ कर.
माफ कर म्हण, कायमच आहे तुमचं. मागा बी ते एक माई बहीण आली, मेवना आला, ते बी रातभर तुम्हाला दम निघाना, त्यांच्या समोर लगेच तुमचं झालं सुरू.
नाही आता माफ कर.
नका, मला नाही, मला राहायचंच नाही.
नको ना, एवढ्या पाळीला एवढ्या पाळीला फक्त.
या बाई, एवढ्याच वेळेस माफ करील, परत चुकले तर मी राहणार नाही तुम्हाला सांगते.
नाही चुकणार नाही.
हा, लोकांमध्ये इज्जत नाही घालवायची.
चालेल चालेल चाल.
चला.